बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवानं असीम सरोदे यांना असंसदीय शब्द वापरल्याबद्दल त्यांची तीन महिन्यासाठी ती सनद रद्द केली आहे असीम सरोदे यांनी शब्द काय वापरला तर फालतू फालतू हा शब्द असंसदीय आहे असा एकापेक्षा एक दिग्गज कायदेतज्ज असणाऱ्या बार काउन्सिलनं शोध लावलेला आहे मला त्याही बद्दल काही बोलायचं नाही पण माननीय सर्वोच्च न्यायालयाला बुट फेकून अवमान करणाऱ्या त्याच्या तथाकथित दिल्लीतल्या वकिलाला बार काउन्सिल ऑफ इंडियानं काय कारवाई केली याचाही जरा अभ्यास केला असता याच ज्या माणसाला आशीम सरोदे यांनी फालतू हा शब्द वापरला त्या भगतसिंग कोश्यारी यांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काय शब्द वापरले होते आणि त्यावेळी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवानं काय प्रतिक्रिया व्यक्त केली ती हेही जरा जनतेला कळालं पाहिजे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा म्हणजे काय ब्रह्मदेव नव्हे सर्वोच्च संस्था नव्हे एखाद्या पक्षाचं एखाद्या विचारधारेचं मानलिकत्व तरुण किंवा सरकारला किंवा सरकारमधल्या नेत्यांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे जर धंदे बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा करणार असेल तर जो काही थोडाफार तुमचा आदर समाजामध्ये शिल्लक राहिलेला आहे तो संपून गेल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा